Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. तो राजा केवळ पराक्रमीच नव्हे तर बुद्धिवानी देखील होता. आपल्या बुद्धीला अगम्य असे जगात काहीच नाही अशी त्याला खात्री होती. त्याला तत्वचिंतनाचीही गोडी होती आणि भिन्न भिन्न स्वभावांच्या लोकांचं निरीक्षण करण्याचा त्याला छंद देखील होता. हा, एकदा तर त्यानं जाहीर दवंडीच देऊन टाकली की आपल्या बुद्धिमत्तेला जो कोणी यशस्वी आव्हान देईल त्याला खूप खूप मोठं बक्षीस दिलं जाईल. ही दवंडी ऐकून एक म्हातारा कुंभार राजाकडे आला. त्याच्याकडे 3 बाहुल्या होत्या. एकीची किंमत 50, दुसरीची 500 आणि तिसरीची 5000 सुवर्ण मुद्रा होती. बाहुल्या दिसायला तर सारख्याच होत्या. या बाहुल्यांमध्ये फरक काय आणि त्यांच्या किमती वेगवेगळ्या का बरं आहेत याचं उत्तर द्यायची विनंती त्यानं राजाला केली. हे विनंती वजा आव्हान ऐकून राजानं 3 बाहुल्या आपल्या हातात घेतल्या आणि बारकाईनं त्यांचं निरीक्षण करायला सुरुवात केली. पण बराच वेळ बाहुल्यांची तपासणी केल्यावर देखील त्याला बाहुल्यांमधला फरक लक्षातच येईना मुळी. मग त्यानं आपल्या दरबारातल्या सर्वात बुद्धिमान मानकऱ्याला म्हणजेच प्रधानालाही बाहुल्या तपासायला दिल्या, पण त्यालाही काही उलगडा होईना. राजानं हार मानली आणि कुंभाराला सांगितलं की तूच याचा खुलासा कर म्हणून. कुंभारानं थोडासा कापूस मागवून त्याची लांब वात वळली. ती पहिल्या बाहुलीच्या कानात घुसवता तिचं टोक दुसऱ्या कानातून बाहेर आलं. तसंच दुसऱ्या बाहुलीच्या कानात वात घालताच ती तोंडातून बाहेर पडली आणि तिसऱ्या बाहुलीच्या कानात वात कुठूनही बाहेर न पडता आत खोल गेली. मग कुंभार म्हणाला, या बाहुल्या म्हणजेच माणसांचे 3 प्रकार. पहिल्या प्रकारची माणसं एका कानानं ऐकतात, एका कानानं विचार ऐकतात आणि दुसऱ्या कानानं सोडून देखील देतात. दुसऱ्या प्रकारची माणसं ऐकतात आणि त्याचा प्रसार करतात. आणि तिसऱ्या प्रकारची माणसं जे ऐकतात ते हृदयात जपून ठेवतात, जतन करून ठेवतात आणि त्याप्रमाणे आचरणही करतात. या 3 बाहुल्या दिसायला जरी सारख्या असल्या तरी त्यांची किंमत म्हणूनच जगावेगळी वेगवेगळी आहे. त्या चतुर कुंभाराला राजाने तात्काळ बक्षीस देऊन टाकलं आणि त्यानंतर कधीही त्यानं आपल्या बुद्धिमत्तेची शेखी मिरवली नाही. अशा प्रकारे राजा बुद्धिमानी तर होताच आणि त्याला आपल्या बुद्धीची जी खात्री होती ती त्यानं पुन्हा पुन्हा मिरवली नाही.
आजची ही छोटीशी the stories तुम्हाला कशी वाटली? छोट्या the stories ऐकायला आवडतील की मोठ्या the stories ऐकायला आवडतील? नक्की कमेंट करून सांगा. तुमचं प्रेम असंच राहू द्यात आणि तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईकच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या the stories मध्ये. धन्यवाद.